तर कर्क राशीच्या जातकांसाठी नवम भावातून अर्थात भाग्यभावातून गोचरीचे हे शुक्राचे भ्रमण होत आहे. चतुर्थ भाव आणि 11वा भाव अर्थात सुखाचा भाव आणि लाभभावाचा स्वामी भाग्यभावात आणि तोही उच्चेत गोचरीचे भ्रमण करत आहे. ही कर्क राशीसाठी एक अत्यंत श्रेष्ठ अशी स्थिती बनलेली आहे. जणू काही कल्पवृक्षाच्या सावलीत बसल्यासारखे हा कालखंड आहे. हा कालखंड तुमच्यासाठी प्रवास योग देखील घेऊन येत आहे आणि ते तुमच्यासाठी लाभदायक सुद्धा सिद्ध होताना दिसत आहे. तुमच्या वडिलांसाठी देखील हा कालखंड उत्तम आहे. त्यांच्या कार्यक्षेत्रामध्ये लाभ होण्याचे संकेत दिसत आहेत. मोठ्या भावंडांचे सहकार्य तुम्हाला या कालखंडामध्ये प्राप्त होताना दिसत आहे आणि मातृसौख्याचा लाभ सुद्धा तुम्हाला मिळताना दिसत आहे. प्रेमीजनांसाठी हा कालखंड अनुकूल आहे आणि नवीन संकल्प अंमलात आणण्यासाठी सुद्धा हा कालखंड हा अनुकूल आहे. कर्क राशीच्या जातकांनी या संधीचा फायदा घेणे हे अत्यंत महत्त्वाचे आहे. व्यापार आणि नोकरी अशा दोनही क्षेत्रामध्ये हा कालखंड तुम्हाला मनासारखी